नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज अंकगणिती श्रेणी प्रॅक्टिस सेट 3.3 यामधील जी राहिलेली दोन उदाहरणं आहेत ते आपण आज पाहणार आहोत, सातवं आणि आठवं उदाहरण. तर पहिलं सातवं उदाहरण मी बोर्डवर लिहिलेलं आहे. काय पहा, In an AP the sum of three consecutive terms is 27. एका अंकगणिती श्रेणीच्या तीन क्रमवार पदाची बेरीज आहे 27 and their product is 504, म्हणजे त्यांचा गुणाकार 504 दिलेला आहे आणि ती तीन पदं आपल्याला त्यांनी दिलेली आहेत. आता पहा, आपण आपलं पहिलं पद असतं ए, दुसरं पद असतं ए प्लस डी आणि आता तिसरं पद जे आपण ते आहे ते आपण एच्या आधीचं पद ए मायनस डी घेतलेलं आहे. ए प्लस 2d जरी घेतलं तरी चालतं, काही फरक पडत नाही, उत्तर तेवढंच येतं. तर आपण आपल्याला त्यांनी दिलेले आहे त्याप्रमाणे आपण ते सोडू. आता पहा कसं करायचं आहे. दोन गोष्टी ह्याच्यामध्ये आपल्याला दिलेल्या आहेत त्यांनी. पहिली अट दिलेली आहे, sum of three consecutive terms is 27, म्हणजे पहिल्या तीन पदाची बेरीज म्हणजे तिघाची बेरीज 27 आहे, ही पहिली अट आहे. आणि दुसरी अट आहे त्यांचा गुणाकार आहे 504. पहा, थ्री टर्म्स आर कोणकोणते आहेत, ए मायनस डी, ए आणि ए प्लस डी. ओके, अगदी साधं सोपं उदाहरण, काही अवघड नाही. आता पहिली अट म्हणून आपण चला आपण पहिली अट काय म्हणते, तिघाची बेरीज किती आहे, 27 आहे. म्हणजे पहा, ए अधिक सॉरी ए वजा डी अधिक ए अधिक ए अधिक डी बरोबर 27. ओके, आता इथं नीट लक्ष द्या.
हे पहा, हे डी आणि हे वजा D, D minus D 0 म्हणजेच कॅन्सल. म्हणजे राहिलं काय मग आता फक्त हे 1 ए, 2 ए आणि 3 ए, म्हणजेच राहिलं 3 ए बरोबर 27. म्हणजेच ए ची किंमत किती आली पहा, 27/3, म्हणजे ए ची किंमत आली 3 1 3, 3 9 27, म्हणजे ए ची किंमत आलेली आहे 9. ए ची किंमत किती आली 9. आता दुसरी अट काय म्हणते पहा, या तिघाचा गुणाकार किती आहे 504 आहे. या तिघाचा गुणाकार किती आहे 504. मग पहा A minus D into A into A plus D is equal to 504. अगदी साधं सोपं आहे पहा. ओके, आता इथं आपल्याकडे ए ची किंमत आहे पहा. आता ए ची फक्त किंमत इथे ठेवणार, पण इथे डी मध्ये इथे ठेवणार नाही, कारण ह्याची वजाबाकी होत नाही. म्हणजे पहा आपलं ठेवू आपण तिथं पण ए ची किंमत किती आहे 9 वजा डी गुणुले इथे किती आहे 9 गुणुले 9 अधिक डी बरोबर 504. ओके, आता आपण सोडू बा काय करायचं ते. आता कसं आहे बघा, हे जे गुणुले 9 आहे का मी तिकडं पाठवतो, कारण ही जी दोन पद आहेत ते नीट पहा. हे आहे बघा ए अधिक बी आणि हे आहे ए वजा बी. 9 अधिक डी 9 वजा डी, म्हणजे ए अधिक बी ए वजा बी, म्हणजे पहिल्या पदाचा वर्ग वजा दुसऱ्या पदाचा वर्ग. मग आता हे 9 शिल्लक राहते, म्हणजे 9 गुणले ते तिकडे पाठवते, काय होईल तिकडे गेल्यानंतर ते भागिले होईल. म्हणजे मी लिहिताना जर असं लिहितो पहा, मी 9 अधिक डी 9 वजा डी बरोबर 504 भागिले 9. नीट लक्ष द्या पहा, हे 9 अधिक डी पहिल्यांदा लिहिलेलं आहे मी, त्यानंतर 9 वजा डी लिहिलेलं, दोघांचा शेवटी गुणाकाराचा आहे. आणि हे जे गुणुले 9 आहे ते तिकडे पाठवलं मी, इकडे पाठवलं, तिकडे नंतर काय होते भागिले होणार 504. ओके, म्हणजे बघा आता काय झालं मग, ए अधिक बी ए वजा बी म्हणजे पहिल्या पदाचा वर्ग वजा दुसऱ्या पदाचा वर्ग. दोन्ही क्रिया एक ॲट अ टाइम करू. 9चा वर्ग एकच पद असं म्हणलो होतो मी, वजा डी चा वर्ग बरोबर. आता तिकडचा भाग बघू आपण कसा आहे, 9 एके 9 9 चौक 36, 9 चौक 36, 9 5 45, उरलं 45. हा, म्हणजे उरलं किती? 5. 9 5 45, उरलं 5, वरून घेतला 4, 9 सख 54. म्हणजे यांचा भागाकार किती आलेला आहे? 56 आलेला आहे. भागाकार किती आलेला आहे? 56. ओके, मग आता 9 वर्ग किती आहे? 81 वजा डी चा वर्ग, डी वर्ग बरोबर 56. आता पहा, हे डी वर्ग वजा आहे ना, मग हे मी इकडे पाठवतो. काय होईल तिकडे गेल्यानंतर? अधिक. हे 56 मी इकडे पाठवतो, काय होईल? वजा. म्हणजे असं होईल पहा, 81 वजा 56 बरोबर डी चा वर्ग. अगदी सोपं पहा, 81 वजा 56 बरोबर डी चा वर्ग. म्हणजे ह्या दोघांची वजाबाकी किती येते पहा, 11 आहे, 11तून 6 गेले. आता लिहिताना मी जर असं लिहितो, मी कसं लिहितो पहा, डी चा वर्ग बरोबर, हा म्हणजे 81 वजा 56, 11तून 6 गेले, 5 राहिले, हा 4 1, 5 आणि 6, 6 आणि 2 8, म्हणजे किती राहिले तर 25. एक किती राहिलेलं आहे? 25 राहिले. आता आपल्याला काय करायचंय? डी ची किंमत पाहिजे. ह्याचं वर्गमूळ घेऊ आपण. ह्याचं वर्गमूळ काय येईल? डी येईल. आणि कोणत्याही संख्येची वर्गमूळ हे 2 असतात, एक असतं अधिक एक असतं वजा. आणि ह्या 25 वर्गमूळ किती आलं? 5. 25 वर्गमूळ किती आलेलं आहे? 5. म्हणजे इथं आपल्याला किती किमती मिळाल्या डीच्या? डीच्या 2 किमती मिळाल्या आहेत, एक आहे अधिक 5 आणि दुसरे आहे वजा 5. आणि ए ची किंमत आपल्याला मिळाली आहे 9. तर आता आपण आपल्याला काय करायचं आहे, तर पहिली जी आपल्याला 3 पद्धतीने दिलेली आहेत ना, तर आता हे 3 पद आपण पाहू. आता पहा, देअरफॉर फर्स्ट टर्म. आता आपण काय करू पहिल्यांदा, ए बरोबर किती घ्यायची आपल्याला किंमत? 9. ए बरोबर किती किंमत आहे? 9. आणि डी बरोबर किती किंमत घेऊ आपण? अधिक 5 घेऊया. एकदा अधिक 5 घ्यायचं आणि एकदा वजा 5 घ्यायचं. म्हणजे डी बरोबर किती घेतला आपण? 5. मग फर्स्ट टर्म आपण त्याला म्हणू. फर्स्ट टर्म काय? First term A minus D. A ची किंमत किती आहे? 9. वजा डी ची किंमत किती आहे? 5. म्हणजे असं किती आलं? 9तून 5 गेलं, 4 राहिलं. Second term, काय आहे? ए ची किंमत किती आहे? 9. आणि थर्ड टर्म काय आहे? ए प्लस डी, म्हणजेच 9 अधिक 5 म्हणजे किती झालं? 14. म्हणजे आता इथे किती पद आली पहा, 3 पद आलेली आहेत. कोणकोणती पद आलेली आहेत? पहिलं पद आलेलं आहे 4, दुसरं आहे 9 आणि तिसरं आहे 14. आता हे कसं केलेलं आपण? ए ची किंमत 9 घेतली आणि डी ची किंमत 5 घेतली. आता आपण काय करू? 9 ए बरोबर 9 आणि D is equal to -5, D is equal to -5. मग आता फर्स्ट टर्म आपण त्याला टी, आता इथे आपण T1 म्हणू आपण त्याला. T1 काय आहे? A minus D, A minus D आहे ना. ए ची किंमत किती आहे? 9. नीट पहा, वजा, हा ए वजा, ए वजा. आता डी ची किंमत किती आहे? वजा 5 आहे. म्हणजे वजा वजा काय झालं? अधिक. म्हणजे 9 आणि 5 किती आलं? 14. नीट लक्ष द्या, 9 आणि वजा वजा अधिक झालं ना, 9 आणि 5 किती आलं? 14. आता T2 पहा, T2 ची किंमत किती आहे? एच आहे. ए म्हणजे किती असणार आहे? 9. आणि T3 काय आहे? ए प्लस डी. मग पहा ए ची किंमत किती आहे? 9 अधिक आणि हे वजा 5. आता अधिक वजा काय झालं? अधिक वजा झालं वजा. 9तून 5 गेलं किती राहिलं? 4. म्हणजेच इथं सुद्धा पद पद्धतीच येतात, पद बदलत नाहीत, फक्त क्रम बदलेल. इथं काय आलेलं आहे? 14, 9 आणि 4. ओके, तर अशा पद्धतीनं तर आपल्याला आता 3 पद जी विचारलेली आहेत. देअरफोर आता उत्तर आपण लिहू जसं विचार तसं. The 3 consecutive term are कोणकोणते आहेत? 4, 9, 14. और आपण म्हणू शकतो, म्हणून आपण काय फरक पडत नाही, 14, 9 आणि 4. तर अशा प्रकारे अगदी हे साधं सोपं आहे, फक्त व्यवस्थित पाहिलं की आपल्या लक्षात येईल. आता पुढचं उदाहरण आठवं. Find the 4 consecutive terms in an AP. 4 पद क्रमवार. Whose sum is 12. त्या चौघाची बेरीज किती आहे? 12 आहे. And the sum of the third and fourth term, आणि तिसऱ्या आणि चौथ्या पदाची बेरीज किती आहे? 14 आहे. पहा, आता चार पद कोणकोणते आहेत पहा. मागाशप्रमाणे ए मायनस डी, ए आणि ए प्लस डी ही यापूर्वीची तीन पद. आता याच्या पुढचं पद काय येणार आहे आपलं? आपल्या नियमाप्रमाणे ए प्लस 2d, 2d येणार. ओके, अगदी साधं सोपं आहे. आता पहिली अट काय बघा. पहिली अट काय म्हणते? चौघाची बेरीज किती आहे? 12 आहे. म्हणजे ए मायनस डी अधिक ए अधिक ए प्लस डी अधिक ए प्लस 2d बरोबर 12. ओके, आता पहा इथं जे फक्त आता मायनस डी प्लस डी एवढंच इथं कॅन्सल होतंय, म्हणजे डी वजा डी 0. आता राहिलेली जी पद्धती पहा, 1 2 3 4, 4 ए आहे. परत आता हे सगळे गेले, हे राहिलं काय फक्त अधिक 2d बरोबर 12. आता ह्याला सुद्धा 2 ने भाग जातो पहा, भागिले 2 भागिले 2 भागिले 2, भाग त्याला चांगला म्हणजे आपल्याला परत समीकरण सोडताना अडचण येत नाही. बे दुने 4 म्हणजे काय राहिलं 2 ए अधिक बे बे कॅन्सल, उरलं डी बरोबर बे सख 12. ह्याला समीकरण नंबर आता आपण 1 देऊ. ह्याला समीकरण 1 नंबर का दिलं? कारण इथं आपल्याला यापूर्वीच्या उदाहरणामध्ये आपल्याला इथे ए ची किंमत मिळाली होती, तसे ते कोणतीही किंमत मिळालेली नाही, म्हणून आपण ह्याला काय केलेलं आहे? समीकरण नंबर 1 दिलेलं आहे. आता पहा, the sum of the third and fourth term. आता हे पहिलं पद आहे, दुसरं पद आहे, तिसरं पद आहे, चौथं पद आहे. आता तिसऱ्या आणि चौथ्या पदाची बेरीज किती म्हणतंय? 14. आता सेकंड कंडिशन जर आपण म्हणू. आता दुसरी अट काय पहा, तिसऱ्या आणि चौथ्या पदाची बेरीज 14 आहे. आता काय पहा, A plus D plus A plus 2d is equal to 14, 14 म्हणते ना. आता इथं काय काहीच कट होत नाही. इथं बघा हे ए ए ए 2 ए अधिक 2 डी 1 डी 3 डी, 2 डी 1 डी 3 डी बरोबर 14. आता इथं काय कुठलाच अवयव सामायिक नाही, ह्याला आपण समीकरण नंबर काय करू 2 देऊ. आता समीकरण नंबर 1 आणि समीकरण नंबर 2 आपल्याला सोडवावं लागेल. दोन चलातील रेषीय समीकरणे सोडवली ना आपण, त्याप्रमाणे आपल्याला हे सोडवावं लागेल. मग आता पहा इथं कसं आहे, आता इथं पहा, दोन्ही आहे, इथं दोन्ही आहे, म्हणजे दोघांचे जे सहगुणक आहेत ते समान आहेत आणि दोघांची चिन्ह कसे आहेत? सारखे आहेत. मग दोघांची चिन्ह सारखी असल्यानंतर आपण काय करतो? वजाबाकी करतो. मग वजाबाकी करताना आपण काय करू? दोन मधून एक वजा करू आपण. इक्वेशन 2 मायनस 1, दोन्ही आहे ना पहा, म्हणजेच काय आलं पहा. आता इथं पहा तुम्ही, हा आता पहा काय इक्वेशन नंबर 2, 2a अधिक 3d बरोबर 14, 2a अधिक 3d बरोबर 14. आणि आता दुसरं समीकरण काय आहे? 2a अधिक 1d आहे इथं बरोबर 6. 2a अधिक सोयीसाठी लिहिलं तुम्ही, हा 1d बरोबर 6. आता आपल्याला काय करायचे आहे? ह्या दोघांची काय करायची आहे? वजाबाकी करायची, म्हणजे खालच्या पदाची चिन्ह बदलायची. ह्याचं अधिकचं वजा झालं, हे अधिकचं काय झालं वजा, आणि तो अधिकचं झालं वजा, म्हणजे 2a minus 2a cancel, 2a वजा 2a 0, 3d वजा 1d किती राहिलं? 2d. 3d मधून 1d गेला राहिलं 2d. 14 मधून 6 गेलं, 14 मधून 6 गेलं किती राहिलं? 6 आणि 6 12, 13 14 म्हणजे 8 राहिलं. म्हणजे 2d बरोबर किती आलेलं आहे? 8. पण डी ची किंमत किती येईल? डी ची किंमत किती येईल आता बघा, 8 भागिले 2. ओके, बे के बे, बे चौक 8, म्हणजे डी ची किंमत किती आलेली आहे? 4 आली. डी ची किंमत किती आली? 4. आता आपल्याला डी ची किंमत आली, आता आपल्याला ए ची किंमत काढायची आपल्याला. मग आता डी ची किंमत ही जी 4 आहे ती समीकरण नंबर 1 मध्ये ठेवतो, म्हणजे आपल्याला बरं पडते. मग D put D is equal to 4 in equation 1. Okay, मग समीकरण नंबर 1 मध्ये ठेवू. समीकरण 1 काय आहे पहा, 2a plus d is equal to 6. 2a plus d is equal to 6. हा, मग आता पहा डी ची किंमत किती आहे? 4 आहे, म्हणजे 2a plus 4 is equal to 6. म्हणजे कसं आलं पहा, 2a बरोबर, आता 4 तिकडे गेला तर वजा होईल ना, 6 वजा 4, 6 वजा 4, मग काय पहा 6 4 गेले किती राहिले? 2.
6तून 4 गेले, 2 राहिले. म्हणजेच काय बघा, 2 ए बरोबर किती आलं? 2 ए बरोबर 6तून 4 गेले, 2 राहिले, म्हणजे ए बरोबर 2 भागिले 2, बे एके बे, बे एके बे, म्हणजे याची किंमत किती दिली आहे? 1. ओके, आता पहा, therefore A is equal to 1 आणि डी is equal to किती आहे? 4. आता आपल्याला काय करायचे आहेत? तर ती 4 पदं काढायची आहेत. कोणकोणती पदं आहेत? मग आता त्याला पहा, पहिलं पद म्हणतो मी त्याला T1 असंच म्हणतो, ए मायनस डी. पहिलं पद काय आहे? ए मायनस डी. आता ए ची किंमत किती आहे? 1 वजा 4, एकातून 4 जात नाही, 4तून 1 झालो, वजा 3. T2 काय आहे? ए, ए म्हणजे किती आहे? 1. T3 काय आहे? A plus D. A plus D म्हणजे काय आलं बघा, 1 अधिक 4, म्हणजे T3 किती आलं? 1 आणि 4 5. आणि T4 काय आलं? ए प्लस 2D आहे ना. मग काय आलं बघा, T4 is equal to A ची किंमत 1 प्लस 2 इंटू डी ची किंमत किती आहे? 4. म्हणजे कसं आलं बघा, 1 अधिक 4 दुने 8, म्हणजे T4 किती आलेला आहे? T4 आलेला आहे 9. म्हणजे ती पदं कोणकोणती आली पहा, वजा 3, 1, 5 आणि 9. तर आपल्याला आता उत्तर लिहावं लागेल. आता इथं लिहितो मी पहा, therefore the four consecutive terms are, कोणकोणते लिहिले आहेत? वजा 3, 1, 5 आणि 9. तर अशा पद्धतीनं ही दोन उदाहरणं आपण आज सोडवलेली आहेत. फार महत्वाची उदाहरणं आहेत, याचा व्यवस्थित सराव करा. धन्यवाद.